एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नमस्कार. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयीच्या या विशेष सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण पूर्वजांना सद्गती देणाऱ्या भगवान दत्तात्रेयाचे स्मरण करूया.
काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
मराठी पंचांगाप्रमाणे भाद्रपद महिन्यातील कृष्णपक्ष किंवा वद्य पंधरवडा म्हणजे पितृपक्ष आणि या काळात केलं जाणारं श्राद्ध म्हणजे महालय श्राद्ध. श्राद्ध हा शब्द आपल्यापैकी अनेकांनी ऐकला आहे. आजकाल अनेक लोक श्राद्ध निरुपयोगी समजून करत नाहीत. जे करतात त्यांच्यापैकी 99% लोक केवळ एक रूढी म्हणून करतात. खरं तर भक्तिभावानं केलेलं श्राद्धच कल्याणकारी ठरतं. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयी माहिती घेण्यापूर्वी सर्वप्रथम आपण समजून घेऊया श्राद्ध म्हणजे काय. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. श्राद्ध म्हणजे आपल्या मृत वाडवडिलांच्या शांती, तृप्ती आणि मोक्ष यांसाठी श्रद्धेने केली जाणारी मंत्रयुक्त क्रिया. श्राद्ध म्हणजे पितरांचे कृतज्ञतेने स्मरण करणे एवढेच नाही, तर तो एक विधी आहे.
येथे महत्त्वाचा प्रश्न म्हणजे श्राद्ध करण्याची आवश्यकता काय आहे? पितरांसाठी श्राद्ध करणे हा धर्मपालनाचाच एक भाग आहे असे धर्मशास्त्र सांगते. मृत्यूनंतर जीवाच्या बाबतीत असं नेमकं काय घडत असतं की ज्यासाठी आपल्याला श्राद्धासारखे विधी करावे लागावेत? हे समजून घेण्यासाठी आपण आधी मनुष्य देहाची अध्यात्मशास्त्रीय माहिती घ्यायला हवी. यासाठी पाहूया एक चित्रफीत. मनुष्य देहाची अध्यात्मशास्त्रीय माहिती. अध्यात्मशास्त्रदृष्ट्या मनुष्य देह हा 5 कोशांनी मिळून बनलेला आहे. कोश विविध देहांशी संबंधित असतात. पहिला म्हणजे अन्नमय कोश, अर्थात आपल्याला दिसणारं शरीर. दुसरा म्हणजे प्राणमय कोश, यात संपूर्ण शरीराला शक्ती पुरवणारे पंचप्राण असतात. तिसरा म्हणजे मनोमय कोश, हे भावनांचं आणि इच्छांचं स्थान आहे. चौथा कोश म्हणजे विज्ञानमय कोश, हे बुद्धीचं स्थान आहे. पाचवा आनंदमय कोश, हे सच्चित आनंदमयी आत्म्याचं स्थान आहे. अन्नमय कोश स्थूल आहे तर अन्य कोश सूक्ष्म आहेत. मेल्यानंतर त्या जीवाला अन्नमय कोश आणि प्राणमय कोश नसतात, पण मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश असतात. त्यामुळे मृत्यूनंतर शरीर नष्ट झालं तरी जीवाचं अस्तित्व संपत नाही. या कोशांसह त्याचे देहही असतात. आपल्या लक्षात आलंच असेल की मनुष्याचं शरीर नष्ट झालं तरी त्याच्या इच्छा संपत नाहीत. मृत्यूनंतर जीव आपल्या इच्छांच्या पूर्तीसाठी सतत धडपडत राहतो. त्यामुळे दोन समस्या निर्माण होतात. एक, जीव इच्छांमध्ये अडकतो आणि दोन, जीवाला सद्गती मिळण्यात अडचणी निर्माण होतात. मनुष्याच्या इच्छा हा अनंत जन्मांचा परिपाक आहे. या इच्छांमुळे अनेक बंधनं तयार झालेली असतात. इच्छा कमी होत गेल्या तरी जीवाला त्या अनुभवांचं वेगळेपण भयग्रस्त करणारं असतं. हे झालं मृत्यूनंतर इच्छांमध्ये अडकणं. आता जीवाला सद्गती मिळण्यात अडचणी का निर्माण होतात हे समजून घेऊया.
मृत्यूनंतर जीव त्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे पुढच्या पुढच्या लोकात जात असतो. एका स्थानावरून दुसऱ्या स्थानावर गेल्यानंतर काही वेळा त्या जीवाला पूर्वस्थानाचे लोभ अनावर होतात. आपण सुद्धा दुसऱ्या गावी गेलो तर आधीच्या गावाच्या आठवणी आपल्याला त्या ठिकाणी खेचून नेत असतात. काही वेळा एका स्थानावरून दुसऱ्या स्थानावर जाणारा हा जीव वाटेतच घुटमळत राहतो, काहीतरी पाहत राहतो. याला मृत्यूनंतरच्या सद्गतीतील अडचणी असं म्हणतात. या सर्व गोष्टींमुळे जीवाच्या नातेवाईकांवर पुढील जबाबदाऱ्या येतात. 1. जीव इच्छांमध्ये अडकू नये यासाठी त्याला जिवंतपणीच सहाय्य करणे. 2. जीवाच्या इच्छांची तृप्ती करणे. 3. मृत्यूनंतर जीवाला सद्गती मिळण्यासाठी सहाय्य करणे. आणि 4. पुढे जाण्याचे विसरलेल्या जीवाला जागृती देणे. जीवाच्या मृत्यूनंतर विविध प्रकारची श्राद्धे करून नेमकं हेच साध्य केलं जातं. श्राद्ध केल्याने आपल्याला आयुष्य, पुत्र, यश, कीर्ती, बल, लक्ष्मी, सौख्य, धनधान्य या गोष्टी प्राप्त होतात असे गरुड पुराणात सांगितले आहे. त्यामुळे प्रत्येकाने पितरांसाठी श्राद्ध करायलाच हवे. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.